नमस्कार मित्रांनो, नर्सिंग नोट्स Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एन एम आणि जी एन एमसाठी आपण आज परत community health nursing paper बघूया. त्यात बघूया आपण खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. त्यात विचारला जाणारा चार ते पाच मार्कासाठी क्वेश्चन. प्राथमिक आरोग्य सेवेची तत्वे लिहा. Write the function of primary health centre. चला बघूया प्राथमिक केंद्राची कार्य. प्राथमिक आरोग्य केंद्राचे मुख्य कार्य म्हणजे लोकांना आरोग्य सेवा देणे. या केंद्रामध्ये डॉक्टर, नर्सेस, कंपाऊंडर आणि इतर सेवक असतात. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रोगाचे प्रतिबंध करणे रो आणि आरोग्य प्रसार करणे आणि या आजारावर उपचार करणे हे मुख्य कार्य आहे. तर प्राथमिक आरोग्याचे मुख्य कार्य आहे लोकांना आरोग्य सेवा पुरवणे आणि त्यात डॉक्टर, नर्सेस आणि कंपाऊंडर इतर सेवक असतात. त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रोगाचे प्रतिबंधन करणे आणि आरोग्याचा प्रसार, आरोग्याचे आरोग्य शिक्षण देऊन आरोग्याचा प्रसार करणे आणि आजारावर उपचार करणे हे मुख्य कारण असते. प्राथमिक आरोग्य केंद्राची कामे बघूया. रोगाचा प्रतिबंध करणे, आरोग्याचा प्रसार करणे, आजारावर उपचार करणे, स्त्रिया आणि मुलांच्या आरोग्यासाठी राष्ट्रीय कार्यक्रम राबवणे, हिवताप, हत्तीरोग, टी बी, कुष्ठरोग, अंधत्व, लैंगिक रोग आणि एड्स वगैरे आजारावर नियंत्रण ठेवणे. तर रोगावर प्रतिबंधन करणे, आरोग्याचा प्रसार करणे, आजारावर उपचार करणे, स्त्री आणि मुलांच्या आरोग्यासाठी राष्ट्रीय कार्यक्रम राबवणे, हिवताप, टी बी, कुष्ठरोग, अंधत्व, लैंगिक रोग या सगळ्या आजारावर, सर्व आजारावर नियंत्रण ठेवणे. सहसा रोगावर लसीकरण करणे, आरोग्य प्रोत्साहन देणे, पुनर्वसन करणे पुनर्वसन करणे, आवश्यक औषधी आणि पुरवठा करणे. प्राथमिक आरोग्य केंद्र पी एच सी हे प्राथमिक ग्रामीण भागात ग्रामीण भागात आरोग्यसेवा पुरवणारे केंद्र आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत एन आर एच एम यांची निर्मिती झाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख कार्य खालीलप्रमाणे आहेत. उपचार, सर्दी, ताप, खोकला, डोकेदुखी यासारख्या सामान्य आजारावर उपचार करणे, लसीकरण, बाळांना विविध रोगापासून वाचवण्यासाठी लसीकरण करणे, माता व बाल आरोग्य, गर्भवती महिला व नवजात बालकांच्या आरोग्याची काळजी घेणे, कुटुंब नियोजन, कुटुंब नियोजनाच्या विविध पद्धतीविषयी मार्गदर्शन व सेवा पुरवणे. साथीचे रोग नियंत्रण, साथीच्या रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करणे. आरोग्य शिक्षण वगैरे, लोकांना आरोग्याविषयी माहिती देणे, जनजागृती करणे. पाच प्राथमिक आरोग्याचे केंद्राचे महत्त्व. त्यास महत्त्व पण बघा, ग्रामीण भागातील लोकांना सहज व परवडणारी आरोग्यसेवा उपलब्ध होत उपलब्ध होते. म्हणजे सगळ्यांना, गरीब आणि श्रीमंत लोकांना भेदभाव न करता त्यांना सहज उपलब्ध होणारी सेवा उपलब्ध करून देणे. लहान मोठ्या आजारावर प्राथमिक उपचार मिळू शकतो. माता व बालकांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. साथीच्या रोगावर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. तुम्हाला तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून खालील सेवा घेऊ शकता. बाह्यरुग्ण विभाग, आंतररुग्ण विभाग, प्रयोगशाळा तपासण्या, लसीकरण, कुटुंब नियोजन सेवा, माता व बाल आरोग्य सेवा. हे झाले तर प्राथमिक आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्राची कार्य. तर खूप सोपी सोपी कार्य आहे, जे आपल्या लाईफमध्ये घडतच असते, त्याच तेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. लसीकरण, रोगा प्रतिबंधन हे सगळं खूप सोपे सोपे टॉपिक आहे, जे आपल्या आजूबाजूला रोजचंच घडत असते. तर एवढे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की प्राथमिक आरोग्याचे कार्य काय आहे. ते एकदा परत वाचून घ्याल तुम्ही. एक दोनदा वाचल्यानंतरही तुम्हाला लक्षात येऊन जाणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.